दीदी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तेवढं दीदीचा स्वभाव म्हणा किंवा दीदीचं कार्यप्रणाली तुम्हा आम्हाला माहीत नव्हती, पण निश्चितच अशोकरावजी चव्हाण साहेब आणि भाभीजींच्या पोटी असे ही कन्या जन्माला आली की निश्चितच आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघाचा बुलंद आवाज या ठिकाणी यापुढे सुद्धा कार्यरत आहे, हा या ठिकाणी विश्वास दीदीने आपल्या या कर्तृत्वातून दाखवून दिलेला आहे. यानंतर मी दीदीला अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावर उपस्थित किशोर देशमुखजी, लक्ष्मणराव इंगोलेजी, किशोर स्वामीजी, संजय लहानकरजी, बालाजीराव गव्हाणेजी, छत्रपती कानोडीजी, सुधाकरराव कदमजी, जटन मुळेजी, आनंद वे वाघ वेगजी, संतोष मुळेजी, सतीश मुळेजी, योगेश हळदेजी, तुकारामजी, वैश वैशालीताई बंडाळेजी, वर्षाताई बंडाळेजी, प्रणिताताई डाकेजी, कोमल जयस्वालजी, प्रियंकाताई कौरजी, गायत्री गजानन कदमजी जी, विजय देवडेजी, बबनराव लंगडेजी, बाबूराव लंगडेजी, मुसब्बीर खतीब साहेब, बालाजीराव कदम साहेब, गजानन कदमजी, राजकुमार जाधवजी यादव जाधवजी, अमोल डोंगरेजी, व्यंकटी रावजी, विशाल लंगडेजी, देवा पाटीलजी, शंकर डगेजी आणि व्यासपीठाला येळेगावचं सर्कल असेल, माळेगावचं सर्कल असेल, इथे बरेच लोक मला ओळखीचे सुद्धा समोर दिसत आहेत. पण मी इथे दिलगिरी व्यक्त करते, कारण काय सकाळी मला अडचण आलेली आणि आम्हाला धावून भोकरला जावं लागलं. भोकरला तिकडे थोडा वेळ गेला आणि मग इथे यायला परत थोडंसं वेळ झाला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि आपण इतके वेळ इथे आमच्यासाठी थांबला त्याच्याबद्दल आभार सुद्धा मानते. किशोर साहेबांनी व्यवस्थित आपल्याला समजवलेलं आहे की आपल्याला हे सदस्य नोंदणीचं अभियान आता पुढे कसं न्यायचं आहे. भरपूर काही गोष्टी आपले चांगले झालेले आहेत. आपला आकडा आता एक चांगल्या नंबरवर पोहोचलेला आहे. प्रत्येक बूथवर पहिले आम्हाला आदेश कसं होतं, प्रत्येक बूथवर आपल्याकडे तीनशे चौवेचाळीस बूथ आहेत, प्रत्येक बूथवर दोनशे नोंदणी तरी व्हायलाच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने जे पदाधिकारी असतील त्यांचे दोनशे पन्नास नोंदणी व्हायला पाहिजे. माझी विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करून घ्या. महाराष्ट्रात आपल्याला एक नंबरवर पोहोचायचं आहे. मला आपल्या मतदारसंघातून इतकं भरभरून आशीर्वाद मिळालेला आहे की आपण जिल्ह्यात पहिल्या नंबरवर आहोत. मला भोकर मतदारसंघाची ताकद दाखवायची आहे की भोकर मतदारसंघात महाराष्ट्रात नंबर एक आहे. त्यामुळे माझी विनंती राहील, आपण सर्वांनी सदस्य नोंदणीत चांगल्या प्रकारने सहभाग घ्यावं. आज महिला मोर्चाचं होतं, काल युवा मोर्चाचं होतं, त्यांचे माझ्यापर्यंत अपडेट्स येत राहतात. आपल्याला काल बावनकुळे साहेबांनी आदेश सुद्धा दिलेले आहे की दहा जानेवारीला आपल्याला सगळ्यांना घर घर सदस्य नोंदणी घेऊन जायचंय. गावात घरोघरी आपल्याला जाऊन प्रत्येकाची सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. ओ टी पीची जी भानगड आहे, माझी एक सरळ तुम्हाला सांगते, जेव्हा ओ टी पी आपल्याला मागतात तेव्हा आपले बँकचे काहीतरी डॉक्युमेंट जर लिंक्ड असेल तर तो एक भीती असतं की आपले पैसे जातील. इकडे आपले काही बँकचे डॉक्युमेंट्स किंवा काही बँकचे कुठलंही काही लिंक्ड नाही आहे, त्यामुळे ओ टी पीसाठी तुम्ही घाबरू नका. आणि ज्यांना मोबाईलवरून करता येत नाही त्यांनी ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करू शकतात. जर आपले अडीचशे झाले आहेत तर त्याच्यावर आपल्याला थांबायचं नाही आहे. उगीच मिस कॉल देऊन तिकडे आपलं संपत नाही. मिस कॉल दिल्यानंतर आपल्याला एस एम एसची लिंक येते. एस एम एसच्या लिंकवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला तिकडे ओ टी पी भरावं लागतं. ओ टी पी भरल्यानंतर आपली फॉर्म येते आणि त्या फॉर्ममध्ये आपले सगळे डिटेल्स आपल्याला भरावं लागतात आणि भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर आपली I D card येते. माझी आवर्जून इकडे सर्वांना विनंती आहे, रेफरल कोडवरचे आपण सगळ्यांनी स्टेटसवर ठेवावे किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवावे, फेसबुकवर, सोशल मीडिया, जितकं आपण ह्या गोष्टीला सोशल मीडियावर शेअर करूया तेवढं मला असं वाटतं आपल्या मतदारसंघात त्याचं अजून आकर्षण होईल. लोकांपर्यंत आपण सांगू शकतो की आपली सदस्य नोंदणी झालेली आहे, तुम्ही सुद्धा करा आणि दोनशे पन्नास वर थांबू नका. गावात सगळ्यांकडनं करून घ्या. महिलांना जर काही अडचण असेल ऑफलाईन पद्धतीने भरा, म्हणजे तुम्हाला ओ टी पीचं काही भीती वाटणार नाही. परत एकदा विनंती करते की आपल्याला हे सगळी गोष्ट करणं जरुरी आहे. कालपर्यंत आपले बावीस हजार झालेले, बावीस हजार झाले, पण आपल्याला टार्गेट आपलं साठ हजारच्या वरच आहे. कारण प्रत्येक बूथवर जर दोनशे म्हणले तर आपल्याला तीनशे चौवेचाळीस बूथच्या ह्याच्यात आपल्याला सत्तर हजार पर्यंत तरी पोहोचावं लागेल. पन्नास अजून पन्नास हजार अजून आपल्याला नोंदणी करायची आहे. त्यामुळे आपल्याकडे दिवस कमी आहेत. दहा तारखेला आम्हाला सुद्धा अपडेट द्यावं लागेल. माझी अशी विनंती राहील आणि मनापासून मला पाहिजे की भोकर मतदारसंघ हा नंबर एक वर आपल्या महाराष्ट्रात राहिला तर खरंच आनंद होईल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज तुम्ही इथपर्यंत आम्हाला पोहोचवलेलं आहात. साहेबांचं नाव मोठं करण्यात किंवा माझं तरी नाही, मला माझ्या मतदारसंघाचं नाव मोठं करायचंय, त्यामुळे हे आपण जास्तीत जास्त लोकांनी नोंदणी करून घ्यावी एवढी विनंती करते. इकडे आल्यानंतर बरेच लोकांनी सत्कार केला, ज्यांचा सत्कार राहिलाय मी जाता जाता नक्कीच सत्कार घेईन, पण आपण एवढा वेळ थांबलात, माझ्यावर इतकं प्रेम दाखवलात, भरपूर काय कामं करायचे आहेत. आम्ही अधिवेशनात सुद्धा होतो नागपूरला, तिकडे मी दादांना भेटले आणि अधिवेशनात माझ्याकडनं जेवढे प्रयत्न होऊ शकेल सभागृहात एकदा आवाज उचलायचा प्रयत्न केलेला आहे. इथे पुढे आपल्याला मार्च मार्चला पण परत संधी मिळणार आहे, तेव्हा बजेट सेशन चालू होणार आहे, तिथे पण आपल्या मतदारसंघाचे काही मुद्दे असतील मी प्रयत्न करेल परत एकदा उचलायचे आणि आपल्या सर्वांसाठी आपल्या मतदारसंघासाठी भरपूर कामं करायचे. साहेबांबरोबर मीटिंग झालेले आहेत की आता पुढे आपल्याला विकासाचे कामं कसे करायचे आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता जे नेतृत्व तुम्ही आमच्या हातात सोपवलेलं आहे त्याला मी पूर्ण प्रकाराने पार पाडायचा प्रयत्न करेल. आपली.
पण ह्याच्यासाठी मला आपल्याकडनं सुद्धा
त्यामुळे जी सदस्य मोहीम लागलेली आहे, राबवलेली आहे बीजेपीने.
एक लाख बत्तीस हजार मतदान पडलेले आहेत बीजेपीच्या कमळाच्या फुलावर. तर मला तर नक्कीच वाटतं की आपण तेवढे तरी सदस्य नोंदणी करून घेऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती राहील, जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करून घ्या. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभार मानते आणि आपल्या सर्वांना उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच दीदी, यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी मी प्रवीणजी.